आजच्या आपल्या नवीन बसेसच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय आबा, आदरणीय सर उदयराव, नितीन बापू अण्णा, त्याचबरोबर तांबे अण्णा, शामराव अण्णा, मार्केट कमिटीचे सभापती सुनील सर, रोहित ढेबे, आपल्या आगार प्रमुख सन्माननीय सय्यद मॅडम, मागं उपस्थित असणारे तालुक्यातील सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि समोर उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या ST कर्मचारी बंधू भगिनींनो, आज तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये नवीन बसेसचा शुभारंभ सोहळा अतिशय आनंदाच्या आणि वेगळ्या वेगळ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर गेले कित्येक वर्षाची ही मागणी आज माझ्या खंडाळा पारगाव डेपोची पूर्णत्वाला जाती, याचा आनंद जसा या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला, आमच्या STच्या आगार प्रमुखांना आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना जसा आनंद होतोय, त्यापेक्षाही अधिक आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होतोय. खरं तर सय्यद मॅडमचं कौतुक करावं लागेल. सातत्यानं माझ्या मागं दर आठवड्याला त्यांचा एक तरी फोन असायचा की आबा तुम्ही महाबळेश्वरला गाड्या दिल्या, आबा तुम्ही वाईला गाड्या दिल्या, खंडाळ्याला गाड्या नाही. मॅडम, मी काही वाईला आणि खंडाळ्याला पहिल्या मागितल्या नव्हत्या. मी तिन्ही तालुक्याचं एकत्रित पत्र दिलं होतं की माझ्या या तिन्ही डेपोंना एवढ्या एवढ्या गाड्या लागणं आवश्यक आहे. त्यांनीच वरनं पाठवताना वाई महाबळेश्वरला पहिल्या पाठवल्या. मग आपल्या फोन आल्यानंतर मी गेल्याच 8-10 दिवसापूर्वी पुन्हा एकदा या विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना, कारण ते बसायला माझ्या डाव्या बाजूला कॅबिनेटला असतं, मी त्यांना बोललो की बाबा दोन तालुक्याला तुम्हाला आता खंडाळची लोक माझी ओरडायला लागली, त्यामुळे तुम्ही ताबडतोब माझ्या या खंडाळा डेपोला गाड्या द्या. आणि आज गाड्या आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये दाखल झाल्या. निश्चितपणानं गेले कित्येक दिवसाची मागणी पूर्ण होती. मॅडमना मी एवढंच सांगेन, जुन्या 32 आणि ह्या 5 आता नियोजन करत असताना मुलांच्या शाळा सुरू झाल्या आणि काय होतं, अनेक रूट असे की त्या रूटवर 4-4, 5-5, 6-6, 7-7, 8-8 गावं, त्यापेक्षा सुद्धा अधिक गावं, त्या गाड्या आपण कायमस्वरूपी चालू ठेवा, कारण मुलांच्या मुलींच्या तक्रारी खूप आहेत. मध्ये मी केसुर्डी करता फोन केलता, मला वाटतं पुन्हा आतीट करता फोन केलता, अशा काही गावांकरता माझा फोन मधनातनं तुम्हाला असतो, परंतु तुमची अडचण होती बसेसची. त्या.